विधानसभेची निवडणूक अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपली आहे. त्यामुळे वेगवेगळ्या पक्षांच्या सभा, रॅली यांच्या माध्यमातून शक्ती प्रदर्शन करत आहे. अहमदनगर शहरात शुक्रवारी 27 सप्टेंबर रोजी राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar पक्षाच्या वतीने शिवस्वराज्य यात्रा काढण्यात आली होती. ही यात्रा माजी महापौर अभिषेक कळमकर यांच्या निवासस्थानापासून या यात्रेचा प्रारंभ करण्यात आला. या यात्रेचे अभिषेक कळमकर यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन केले, तर तरुण युवकांनी भव्य मोटारसायकल रॅली काढली. या शिवस्वराज्य यात्रेत माजी महापौर अभिषेक कळमकर यांचे कटावेज असलेले फोटो लक्षवेधी ठरले. तसेच नेतृत्व आणि कर्तृत्व असलेले फक्त एकच नाव अभिषेक कळमकर यासह विविध प्रकारचे कटावेज फोटो तसेच महाराष्ट्राचा एकच नारा गद्दारांना थारा नाही अशा आशयाचे फोटो देखील या यात्रेनिमित्ताने सभास्थळी लावण्यात आले होते. शिवस्वराज्य यात्रेचे नगरकरांनी जोरदार स्वागत केले. सदरची यात्रा माजी महापौर अभिषेक कळमकर यांच्या निवासस्थानापासून Balikashram road, Delhi gate, Nalegaon, Tilak road मार्गे नंदनवन लॉन कार्यालय सभास्थळी पोहोचली. यावेळी या यात्रेत प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, खासदार अमोल कोल्हे, खासदार Nilesh Lanke, माजी आमदार दादाभाऊ कळमकर, अंकुश काकडे, अभिषेक कळमकर यांचे महिलांनी औक्षण करून स्वागत केले. प्रतिनिधी स्वामी गोसावी, न्यूज 24 घडामोडी, अहमदनगर.